अत्यंत घसबसलेल्या नगर मनमाड महामार्गावरील एम आय टी सीतील अनधिकृत टपऱ्या बांधकाम आज जमीन दोस्त करण्यात आले महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिलेल्या आदेशानुसार महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं रोडवरील नागापूर ते तसंच त्याचबरोबर एम आय डी सीतील महामार्गाला जाण्या येण्यासाठीची अडचण ठरणारी अतिक्रमणं काढण्याला सुरुवात केली भल्या मोठा केलेल्या अतिक्रमणानं रस्त्यांचा श्वास दाबला गेला होता परंतु आता हे सर्व अतिक्रमण काढल्यानं श्वास मोकळा झाला आहे यावेळी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील संपत भोसले उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संजय शिंदे तहसीलदार डब्ल्यू डीचे सहाय्यक कार्यकारी अभियंता विनायक पाटील तलाठी आणि ग्रामसेवक यांच्यासह अतिक्रमण मोहिमेमध्ये एम माणिक चौधरी यांच्यासह उपस्थित होता नगर okay मनमाड रस्त्याच्या uh... दोन्ही okay. बाजूला एमआयडीसी anyway. परिसरामध्ये जे अतिक्रमण झालेलं होतं आणि त्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने रहदारीला जो अडथळा निर्माण होत होता जवळ तास दीड तास एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्राफिक इथं थांबले जायची त्यातनं पोल्युशन सुद्धा वाढलं जायचं आणि या सगळ्या गोष्टीतनं रिलीफ मिळावा म्हणून ही अतिक्रमण निष्कासनाची मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे सकाळपासून अतिक्रमण निष्कासन व्यवस्थितपणे सुरू आहे कुठलाही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली नाही आणि अशाच पद्धतीनं ही मोहीम यापुढे सुरू राहणार रा आहे ज्या लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत त्यांनी स्वतःहून काढून घ्यावीत असं आव्हान देखील मी अतिक्रमणधारकांना या निमित्तानं करतो